पारू या मालिकेत सर्वांचा लाडका अभिनेता भरत जाधव यांनी एंट्री घेतली आहे. भरत जाधव एक दमदार खलनायकाची भूमिका साकारताना दिसणार आहेत. प्रोमोमध्ये तुम्ही सूर्यकांत कदमचा आकर्षक लुक तर पाहिलाच असेल. जितका खतरनाक लुक आहे तितकी जबरदस्त ही भूमिका आहे. सूर्यकांत कदम अहिल्यादेवींच्या आयुष्यात उलथापालथ करायला आला आहे, तर दुसरीकडे पारू आपल्या निरागस स्वभावाने सगळ्यांना गावाकडच्या जीवनाचा आनंद घ्यायला शिकवत आहे. गावच्या वेशात पारू आदित्य आणि प्रीतमला तयार करते. ही पारूला हरीसाठी प्रेमाची दार उघडायला सांगतोय. सूर्यकांत कदमने आपला पहिला डाव खेळला आहे. त्याने श्रीकांतला गायब केलंय. अहिल्याला घरावरचा धोका समजतो. अहिल्यासमोर सूर्यकांत एक करार ठेवतो. आता काय असणार तो करार? अहिल्यासमोर आता हे कोणतं नवं संकट येणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडते का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.